महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता बारावीची परीक्षा बुधवार एकवीस फेब्रुवारी पासून संपूर्ण राज्यात सुरू झाली आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या या परीक्षेमध्ये कोणताही गैरप्रकार होऊ नये आणि कॉपीमुक्त व भयमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडाव्यात यासाठी संपूर्ण परीक्षा केंद्रांना विशेष सुरक्षा प्रदान करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांचे भविष्य अवलंबून असलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेला अनन्य साधारण महत्त्व आहे. यंदाच्या बारावी परीक्षेसाठी नागपूर विभागात चारशे अठ्ठ्याण्णव केंद्रावरून एक लाख त्रेसष्ट हजार विद्यार्थी परीक्षेला बसले असून सर्वाधिक सहासष्ट हजार पाचशे विद्यार्थी नागपूर जिल्ह्यातील आहेत. रामटेक तालुक्यात अकरा परीक्षा केंद्रावरून दोन हजार आठशे सत्तावन्न विद्यार्थी परीक्षा देणार असल्याची माहिती शिक्षणाधिकारी विजय भाकरे यांनी दिली आहे. बारावीच्या इंग्रजी विषयाच्या पेपरला शांततेत सुरुवात झाली असल्याची माहिती रामटेकचे तहसीलदार रमेश कोळपे यांनी दिली आहे. परीक्षेत कॉपीसह अन्य गैरप्रकार टाळण्यासाठी परीक्षा केंद्राभोवती कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. प्रत्येक जिल्ह्यातील मंडळाची पाच भरारी पथके असतील. याशिवाय जिल्हा स्तरावरील पथके तैनात असून पहिल्या दिवसापासूनच ही पथके सक्रिय असल्याचे दिसून आले. परीक्षा दरम्यान गैरप्रकार टाळण्यासाठी नागपूर विभागातील सर्वच परीक्षा केंद्रावर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सर्वच परीक्षा केंद्रावर मोबाईलसह अन्य डिजिटल उपकरणांवर बंदी असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर परीक्षेच्या पहिल्याच दिवशी परीक्षा केंद्रावर मोठ्या प्रमाणात विद्यार्थी व पालकांची गर्दी झाल्याने रामटेक शहरातील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. MCN news मराठीकरिता राकेश मर्जीवे, रामटेक.